नमस्कार, आज मी तुम्हाला उपवासाचे साबुदाण्याचे पापड दाखवणार आहे. कोणी करेल इतकी ही साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे दोनशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आता मी एक दोन वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहे. आपल्याला हा साबुदाणा एक साधारण आठ ते नऊ तासासाठी भिजत ठेवायचा आहे. यासाठी मी हा साबुदाणा भिजेल एवढं पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. आणि याच्यावरती आता झाकण ठेवून एक आठ ते नऊ तासासाठी हा भिजत ठेवणार आहे. आठ तासानंतर तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा छान भिजला गेला आहे आणि चांगला मोकळाही झाला आहे. आता याच्यामधला मी एक अर्धा भाग वेगळ्या बाऊलमध्ये काढून घेत आहे. या ठिकाणी मला एक मिठातलं आणि दुसरं लाल तिखटामधले असे दोन प्रकारचे पापड करायचे आहेत. याच्यासाठी मी याच्यातला अर्धा भाग असा वेगळा करून थोडा मोकळा करून घेतलेला आहे. आता ह्या उरलेल्या अर्ध्या भागामध्ये मी साधारण दोन टीस्पून लाल मिरची पावडर घालत आहे आणि ही छान आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी छान साबुदाणा आपला भिजला गेला आहे, अगदी मोकळा झाला आहे. आणि हे फक्त असं वरून लावून घ्यायचं, याला पाणी वगैरे अजिबात लावायचं नाही, कारण ज्यावेळी आपण शिजायला ठेवतो त्यावेळी ही मिरची पावडर अगदी छान त्याला चिकटली जाते आणि आपल्याला हवा तेवढा तिखटपणा मिळतो याच्यातून. हे पहा, अगदी असं हे मिक्स करून मी घेत आहे, मोकळं करून घेत आहे. आता यानंतर या ठिकाणी मी इडलीच्या प्लेट घेतलेल्या आहेत आणि त्याला शेंगदाणा तेल लावून घेत आहे. तुम्ही ह्याला तूप लावलं तरीही चालेल. आता ह्या प्लेटला तेल लावून झालं आहे. आता याच्यावरती मी असा साबुदाणा घेऊन तो पसरून घेत आहे. आपल्याला या ठिकाणी पातळच थर देऊन घ्यायचा आहे, खूप आपल्याला जाड असा थर याचा नको आहे. त्यामुळं असं हे पसरून अगदी पातळ असा एक थर देऊन घ्यायचा आहे. या पापड्या अगदी करायला खूप सोप्या आहेत आणि कमी वेळेतही होतात. बऱ्याच वेळा आपल्याकडं साबुदाणा शिल्लक असतो, अशा वेळी एखादा इडलीचा कुकर लावला तरी साबुदाणा काही वाया जात नाहीत, पापड्या लगेच तयार होतात. अगदी कोणी करेल इतके ह्या सोप्या आहेत आणि खायलाही तितक्याच सुंदर लागतात. तुम्ही नक्की करून पहा.
आणि तुम्हाला जर उपवासाला जिरे चाडत चालत असतील तर याच्यावरती जिरे टाकले तरी काही हरकत नाही. हे पहा, आपले आता या प्लेट तयार झाले आहेत. आता या इडली पात्रामध्ये मी लिंबू घालून पाणी घातलं होतं, ते आता छान उकळलं गेलं आहे. आता त्याच्यावरती ह्या आपण एकावर एक अशा ह्या तीन प्लेट ठेवून घेऊ आणि एक पाच ते सहा मिनटं याला चांगलं वाफवून घेऊ. आता आपण पाहू आपल्या पापड शिजले आहेत का. हे पहा, छान वाफवले गेले आहेत आणि छान शिजलेही आहेत. आता हे मी काढून थंड होण्यासाठी ठेवून देत आहे आणि तुम्हाला एका दुसऱ्या पद्धतीनंही ह्या पापड्या कशा लावायच्या हेही दाखवणार आहे. याच्यासाठी आपलं मोदक पात्र घेऊन त्याच्यामध्ये एका भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि पाणी उकळल्यानंतर अशा ह्या वाट्या घेऊन वाट्यामध्ये तेल लावून अशा प्रकारे पसरून ह्या वाट्या मी याच्यावरती एकावर एक अशा ठेवून घेत आहे. ह्याही आपल्याला एक पाच ते सहा मिनटं वाफवून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे छान वाफवलं गेले आहे, ते पाहू शकता. ह्या वाट्याही आपण काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता हे थंड झालेल्या पापड्या आपण एका पेपरवरती पसरून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती सहज निघतायत. काही विशेष प्रयत्न न करता आपण तेल लावल्यामुळं सहज मोकळ्या होत आहेत. याच पद्धतीनं मी ह्या वाट्यातलंही दाखवून देत आहे तुम्हाला. याही किती सहज निघतात पहा. दोनशे ग्रॅम साबुदाणामध्ये साधारण पंचवीस ते तीस पापड्या या आकाराच्या तयार होतात. हे पहा, आपले पापडे छान दिसत आहेत. हे आपल्याला आता कडक उन्हामध्ये एक दोन दिवस छान वाळवून घ्यायचे आहेत आणि वाळवल्यानंतर त्याचा आकार थोडा कमी होतो आणि ह्या पद्धतीच्या दिसतात. आता ह्या तळल्यानंतर किती मोठ्या होतात किंवा किती फुलतात हेही मी तुम्हाला आता दाखवणार आहे. कढईमध्ये अगदी कडक तेल तयार करून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता किती आकाराने छोटी असलेली ही पापडी तळल्यानंतर किती मोठी होते आणि किती फुलून येते तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीनं सगळ्या पापड्या आपल्या फुलून येतात. तुम्ही नक्की करून पहा.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.